रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. हा तिढा एआयलाही सुटणार नाही अशी टोलेबाजी गुरुवारी मंत्री आशिष शेलार यांनी ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्यामध्ये झाली होती. मात्र आता एआयलाही सुटत नसलेल्या या तिढ्यावर रामदास आठवले यांनी एक भन्नाट तोडगा सुचवलाय आणि त्यामुळे रामदास आठवलेंसमोर AI सुद्धा फेल झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. रामदास आठवलेंसमोर AI fail. Mahayuti तल्या पालकमंत्रीपदाच्या वादावर भन्नाट तोडगा. ना Shiv sena ला ना राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद द्या आरपीआयला. Mahayuti मध्ये रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. भरत गोगावले आणि तटकरे आणि भाजपचे नेते पालकमंत्रीपदाच्या तोडग्यासाठी रोज एक नवा वायदा देत आहेत. पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावर आशिष शेलार आणि अनिल परब यांच्यात विधान परिषदेत गुरुवारी मिश्किल टोलेबाजी रंगली. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा AI कडून सोडवून घ्या असं अनिल परब यांनी शेलार यांना म्हटलं. त्यावर AI लाही हा प्रश्न सुटला नसल्याची मिश्किल टिप्पणी मंत्री आशिष शेलार यांनी केली आहे आणि त्यावर एकच हशा पिकला.
मुख्यमंत्री महोदय होते, दादा होते, दादानी माझ्या कानात सांगितलं काय होतंय, म्हटलं 2 मिनिटात सोल्युशन देतो. आणि मी AI टूलवर जाऊन सगळ्या मंत्र्यांची नावं टाकली, जिल्हे टाकले आणि सांगितलं की तुम्ही पालकमंत्री ठरवा. आता एवढंच सांगेन शिंदे साहेब की 90% तसेच पालकमंत्री झाले, पण ते बघून झालेलं नाही, तो निर्णय तिघांनी मिळून केलेला आहे. त्यामुळे <laughs> तो AI पण सोडवू शकत नाहीये. तिकडे AI नाहीये परब साहेब, तिकडे AI नाहीये, तिकडे AI असं आहे.
मात्र रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या AI ला सुटत नसलेल्या तिढ्यावर आरपीआय नेते केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भन्नाट तोडगा सुचवलाय. रायगडच्या पालकमंत्रीपदावर आरपीआयनं दावा सांगत आठवलेंनी गुगली टाकली आहे. त्यामुळे आठवलेंच्या समोर AI ही फेल झाल्याची चर्चा आता सुरू झाली आहे.
हा वाद मिटत नसेल तर एक जे मंत्रिपद राहिलेलं आहे ते मंत्रिपद आरपीआयला द्यावं आणि आरपीआयला हे पालकमंत्रीपद द्यावं अशी माझी मागणी राहील.
रामदास आठवले दरवेळी आरपीआयचा सत्तेचा वाटा मागत असतात. फारच अपवादानं त्यांच्या पदरात काहीतरी पडतं. रामदास आठवलेंनी सुचवलेला तोडगा Mahayuti ला मान्य होतो का हे पाहावं लागणार आहे. मात्र याच दरम्यान रामदास आठवलेंनी AI लाही मागे टाकल्याची गमतीशीर चर्चा सुरू झाली आहे. रायगडहून प्रफुल्ल पवारसह ओम देशमुख, Zee 24 taas, मुंबई.